आता घरात धूळ येणार नाही. घरात धूळ येण्याचं टेन्शन संपलंय. हे मी का म्हणते सांगते तुम्हाला. नमस्कार, मी श्रेया आणि माझ्या हातात हे जे पार्सल आहे हे मी मीशोवरून मागवलेलं आहे. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे हे कुठलंही प्रमोशन वगैरे नाही आहे. हे मला आवडलं म्हणून तुमच्यासोबत शेअर करतीये. तर माझ्या हातात जी वस्तू आहे त्याला डोअर डस्ट प्रोटेक्टर म्हणतात आणि हे मी जसं तुम्हाला आता सांगितलं मीशोवरून 60 रुपयाला मागितलंय. मला ते ऑफरमध्ये मिळालं म्हणून 60 रुपयांना मिळालंय. साधारणपणे 100 रुपयापर्यंत मिळतं हे आणि याचे 6 पीसेस मिळालेत मला 60 रुपयामध्ये. तर हे अशा पद्धतीने साईजमध्ये येतं एवढ्या. तर आपल्या दरवाजाप्रमाणे आपल्याला त्याची साईज कट करून घ्यायची आहे आणि मी व्हिडिओत दाखवते अशा पद्धतीने त्याला दरवाजाच्या खालच्या बाजूला लावून घ्यायचं आहे सरकवून आणि याच्यामुळे दरवाजा बंद करायला देखील कुठलाच प्रॉब्लेम येत नाही. सोबतच बाहेरच्या साईडने दरवाजामध्ये कुठलीही धूळ येत नाही, झुरळ येऊ शकत नाहीत, डास येऊ शकत नाहीत आणि त्याचबरोबर दरवाजा.